नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या हाऊस वाईफ लाईफ या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बाजरीच्या भाकरीचे तुकडे. रात्री मी वांग्याची भाजी, बाजरीची भाकरी आणि खीर बनवली होती. त्यातून थोडी भाकरी शिल्लक राहिली तर म्हटलं अशीच खाण्यापेक्षा आपण त्याचे तुकडे बनवूयात. तुकडे खूप छान लागतात. तर चला आपण भाकरीचे तुकडे बनवूयात. या ठिकाणी मी बाजरीचे लहान लहान तुकडे करते, तुम्ही बघू शकता इथे छान असे तुकडे करून घ्यायचे. आणि ही शिळी भाकरी आहे तर तुम्ही म्हणा शिळी भाकरी खायची नसते, तर आमच्या घरी रोज असं म्हणजे नसतं की शिळे वगैरे राहतं आम्ही ते खातो वगैरे, पण हां टाकून तरी कसं द्यायचं ना, कधीतरी राहिल्यानंतर आपण कधीतरी खाऊ शकतो. रोज आपल्या घरी काही शिल्लक राहत नाही, राहिलं तर आपण रोजच खाऊ असं नसतं. मेन म्हणजे मी करतानाच जेवण मापात बनवते, त्याच्यामुळे माझ्याकडे जास्त प्रमाणात जेवण शिल्लक राहत नाही. तर आज बाजरीची भाकरी राहिली आहे आणि ती छान आहे. कधीही शिल्लक राहिल्यानंतर त्याचा वास वगैरे घेऊन बघायचा, बाजरीची भाकरी अशी तोडून बघायची, त्याच्यामध्ये जाळी वगैरे आहे का, त्याच्यावरून समजतं की बाजरीची भाकरी व्यवस्थित आहे का ते. चपाती असो भाकरी असो हे तोडून पाहायची, त्याच्यामध्ये जर का जाळी वगैरे असेल तर मग ती नाही वापरायची. त्या ठिकाणी बघू शकता मी बाजरीची भाकरीचे तुकडे केलेले आहेत आणि त्याच्यावरती जरासं ना पाणी वगैरे शिंपडायचं, जेणेकरून तुकडे ना आपल्याला खाताना गळ्यामध्ये म्हणजे असं अडकलं जात नाही, मऊ लागतात आणि मऊ होतात. त्यासाठी मी पाणी वगैरे त्याच्यावरती स्प्रेड केला आहे. त्याच्यानंतर बघू शकते रात्रीची थोडीशी खीर असते आणि थोडीशी भाजी. तर मी या ठिकाणी हे सगळं गरम करून घेणार आहे आणि खाणार आहे हे. तर चला आपण तुकडे बनवून घेऊयात. त्यासाठी मी 2 कांदे आणि 1 टोमॅटो, पण त्यातून पण मी अर्धा टोमॅटो यूज करणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर टोमॅटो टाका किंवा नाही टाकलं तरी चालेल, पण मी टाकणार आहे कारण माझं एक असतं की जेवढं पौष्टिक बनवता येईल ना तेवढं मी तो पौष्टिक बनवण्याचा प्रयत्न करते. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मी मिरची, अर्धा टोमॅटो वगैरे चिरून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे कढीपत्ता, कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी या ठिकाणी. तर तुम्ही बघू शकता आता ही जी भाजी आहे ती मी तुकड्यांबरोबर खाणार आहे. खूप छान लागते भाजी आणि तुकडे. तुम्ही तुकडे देखील नुसते खाऊ शकता. त्याचप्रमाणे मी हिरव्या मिरचीचे तुकडे बनवते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लाल तिखट टाकून देखील तुकडे बनवू शकता. तर चला आता आपण कांदा टोमॅटो वगैरे चिरून घेऊयात. असेच वेगवेगळे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, वेगवेगळं काहीतरी शिकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हाऊसवाईफ लाईफ या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता आपण या ठिकाणी कढई वगैरे ठेवूयात तेल तापवण्यासाठी.
चला तेल वगैरे ओतून घेऊयात. आणि तेल मीडियमच, म्हणजे जसे तुमचे भाकरीचे तुकडे असतील त्याप्रमाणे तुम्ही तेल वगैरे ओतून घ्या. या ठिकाणी मी तेल ओतून घेतले. इथे बघू शकता की मी तेलाला ना खाली तेलाचे ते भांडे त्याला खाली एक डिश ठेवलेली आहे स्टीलचीच, जेणेकरून तेल जे आहे ना ते खाली आपल्या किचनला वगैरे लागू नये याच्यासाठी मी त्याच्याखाली एक वाटी म्हणजे एक डिश ठेवलेली आहे, म्हणजे खराब वगैरे माझ्याकडे होती पेंटिंग अशी साईडला पडलेली ती ठेवलेली आहे. ते तेल गरम झाले त्याच्यामध्ये मोहरी अगोदर टाकायची, त्यानंतर जिरं टाकायचं. गॅस जर का फास्ट असेल तर स्लो करायचं जेणेकरून ते करपलं नाही जाणार. त्याच्यानंतर मी या ठिकाणी कढीपत्ता टाकून घेतलेला आहे, तो चांगला तडतडला पाहिजे जेणेकरून त्याचा जो स्मेल आहे ना तो त्याच्यामध्ये उतरला जाईल. त्याचबरोबर मिरची वगैरे पण टाकून घ्यायची अगोदर, ती पण तेलात चांगली भाजून घ्यायची, कारण जर असा तिखटपणा त्या तुकड्यांना आला पाहिजे, त्यासाठी मिरची पण तेलात चांगली भाजून घ्यायची. त्याच्यानंतर कांदा अगोदर भाजून घ्यायचा जरासा लालसर होईपर्यंत. त्याच्यानंतर तुम्ही टोमॅटो टाकायचा. इथे बघू शकता मी टोमॅटो वगैरे परतून घेत आहे चांगला, सॉरी कांदा चांगला लालसर असा तो परतून घ्यायचा. या ठिकाणी जरा गॅस फास्ट केलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्याचप्रमाणे मी हा गॅस नवीन घेतलेला आहे. जुन्या गॅसचा वगैरे व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे. त्या बाबतीत काय झालं, नवीन गॅस आल्यानंतर काय घडलं, एक गोष्ट आहे जी घडलेली आहे त्यातून खूप मोठं अनुभव म्हणता येईल आपल्याला, शिकता आलेला आहे मला नवीन असं काहीतरी शिकता आलेलं आहे या गॅसमुळे. तर तो देखील व्हिडिओ मी नक्कीच लवकर शेअर करणार आहे, तर तो देखील तुम्ही पाहायला विसरू नका. तो पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण खूप महत्त्वाची गोष्ट असणार आहे ही. तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर मी या ठिकाणी टोमॅटो देखील या ठिकाणी टाकलेला आहे, तो छान असा परतून घेतला आहे. आणि त्याच्यानंतर हळद वगैरे टाकून घेतली मी, ती पण व्यवस्थित छान परतून घेतलेली आहे. तुम्ही तुकडे बघू शकता, मी याच्यावरती पाणी स्प्रेड केलं होतं, तर ते छान असे जरासे कुस्करून घ्यायचे, ते बघू शकता. आणि एकदम टाकून नाही घ्यायचे, थोडं थोडंच टाकून घ्यायचे आणि छान असे परतून घ्यायचे, हलवून घ्यायचे, जेणेकरून व्यवस्थित तिखट मीठ जे काही आहे ते त्या व्यवस्थित मिक्स त्या ठिकाणी होईल. इथे बघू शकता तुम्ही थोडे थोडे करून तुकडे वगैरे टाकून घेणार आहे या ठिकाणी. छान असं भाजून घ्यायचं, घाई करायची नाही, व्यवस्थित करायचं, कारण छान लागलं पाहिजे ते खाण्यासाठी. इथे हळद वगैरे टाकून घेते मी.
छान परतून घ्यायचा हळद टाकल्यानंतर पण, कारण हळद पण सगळीकडे पसरली गेली पाहिजे ना, त्याच्यासाठी तेलात व्यवस्थित भाजून घेतली तुमच्या तुकड्यांना देखील ती हळद व्यवस्थित लागणार आहे आणि खाताना पण ती छान लागणार आहे. तर या ठिकाणी आपण थोडे थोडे करून या ठिकाणी तुकडे वगैरे हे टाकून घेऊयात. माझा सिलेंडर आणला त्यावेळेस पण एक गोष्ट घडून गेली, ती देखील मी तुमच्याशी शेअर करणार आहे, कारण खूप महत्त्वाची गोष्ट आहे जी मला माहीत नव्हती, त्याच्यामुळे खूप मोठा प्रॉब्लेम झाला होता. तर तो मी तुमच्याशी नक्की शेअर करणार आहे, कारण जे मी शिकले त्या अनुभवातून ते तुम्हाला देखील शिकायला मिळावं याच्यासाठी मी तो व्हिडिओ तुमच्याशी नक्कीच शेअर करेन. त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल याची खात्री मी तुम्हाला देते. तर इथे बघू शकता आपले तुकडे मी थोडे थोडे करून घेतलेले आहेत. वरून कोथिंबीर तुम्हाला हवे असेल तर टाका, अवेलेबल असेल तर टाका, नसेल तर नका टाकू. या ठिकाणी आपण छान असे परतून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर थोडंसं मीठ वगैरे, मीठ जे असतं ना ते नेहमी आपण काचेच्या भरणीमध्ये ठेवायचं, चांगलं असतं असं म्हणतात. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही काचेच्या भरणीत ते ठेवू शकता आणि ते राहतं पण छान. त्याच्यानंतर ना थोडीशी एकदम तेलाची वरून धार सोडायची, एकदम थोडीशी सोडायची आणि छान असं परतून ते घ्यायचं. आपण पोहे तुकडे जेवढे छान परतून घेईल ना तेवढे ते खाण्यासाठी पण खूप छान लागतात. हे बघू शकता तुकडे पण किती छान सुट्टे वगैरे झालेत, कारण कधी कधी जर का ते जास्त भिजले गेले ना, पाण्याचं प्रमाण जर का जास्त झालं तर त्या ठिकाणी असं एकमेकांना चिपकून बसतात तुकडे आणि ते खायला ना अजिबात चांगले लागत नाहीत. तर तुम्ही ते बघू शकता म्हणजे तुकडे खूप सुटसुटीत असे झालेले आहेत. हे तुम्ही असंच खाऊ शकता किंवा तुम्ही भाजीबरोबर देखील खाऊ शकता. ते बघू शकता मी छान परतून घेतलेत. ह्याच्यानंतर ना याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं, जराशी वाफ द्यायची त्याला, जेणेकरून छान असं ते मुरलं गेलं पाहिजे. त्याच्यामध्ये आपण जे जे काही इन्ग्रेडियंट्स यूज केलेले आहेत ते तिथे बघू शकता तुम्ही. मी झाकण ठेवले तर थोड्या वेळानंतर बघितलं तर इथे बघू शकता तुम्ही खूप छान आपले तुकडे, बाजरीच्या भाकरीचे तुकडे. आता फक्त बाजरीच्याच भाकरीचे तुकडे बनवता येतात का? नाही, ज्वारीच्या भाकरीचे पण येतात बनवता, त्याचप्रमाणे चपातीचे पण बनवता येतात बनवता, छान लागतात ते देखील. ते सेम प्रोसेस अशीच यूज करायची तुकड्यांसाठी बाकीच्या पण. तर तुम्ही ते बघू शकता, मी तुम्हाला दाखवते. बघू शकता मी तुकडे किती छान झालेत, मऊ झालेत मेन म्हणजे. तर आता आपण हे तुकडे आपल्या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. या ठिकाणी मी भाजी आणि लोणचं देखील घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान लागतात बाजरीच्या भाकरीचे तुकडे स्पेशली, एकदा बनवून बघा.
खूप छान लागतात. तुम्हाला दाखवते, मी स्पून घेते, स्पून विसरले. तर त्या ठिकाणी मी स्पून वगैरे घेऊन तुम्हाला इथे जवळून दाखवते. इथे बघू शकता तुम्ही, खूप छान झालेत, मऊ झालेत. मेन म्हणजे लोणचं, वांगा बटाट्याची भाजी आणि बाजरीच्या भाकरीचे तुकडे अप्रतिम, लाजवाब.